तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी त्या दिवशी तुम्हाला दाखवलेलं या रताळ्याचं याला इसकडलेलं. आज अ, शेळ्या चारा आणल्या त्या तिथं या रताळ्याच्या याल्यावर आणि बकरी शेरडं खाते ते रताळ्याचं याल. आणि रताळ्याचं याल खाऊन शेरड आमची सुंब झाली ते पार. आता आता त्यासनी आनंद झाला आहे शेरडासनी. रामकृष्ण हरी माऊली, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. अ, आज आपण अ, घेऊन आलो रताळ्याचं याल चाराय शेळ्या आणि माझे चा पाच बकरी विकायची आहे ती. त्याचा तर मी फोन केला होता अमोल भाऊला, अमोल जाधव म्हणून यंदाच ते नवीन एक पोरगं शे मेंढ्या घेऊन आले आणि त्याच्याजवळ त्याला दत्ता दोलताडे यांनी घेऊन आलाय मेंढर मेंढ्या घेऊन आ त्याच्या तीस मेंढ्या घेऊन आला त्याला इकडं. आणि त्याच्याजवळ त्या खटकाचा नंबर आहे आणि खटकाचा नंबर त्या त्या- त्याला मी फोन केला होता की त्या खटकाला सांग माझे बाबा पाच बकरी द्यायची आहे ती. बारकी बारकी बकरी, मोठी नाही ती, लहान लहान बकरी आहे ती. पण आपले काय येतील एक द- वीस वीस तीस हजार रुपये आला तरी लय झालं मला पाच बकऱ्यांचं. साय पंचवीस तीस तीस हजार रुपये यावं अशी माझी अपेक्षा आहे. पण आता खाटीक आल्यावर बघितल्यानंतर सांगणार त्याला. तीन अं, क- तीन टाच बकऱ्या, तीन दोन जरा डीम आहे ती, मग ते तिन्हीच्या जेव्हा ती दोन उठून जाणार ते बकरी माझी. आणि त्या अमोला सांगितले खटकाला सांग बोलव संध्याकाळी बकरी दाखवतो. बघा हे जे तांबडं बकरं दिसते का बघा हे बघा हे हे तांबडं बकरं, ती ही एक बकरं आहे. अजून अजून ती पांढरी शिरडी आहे त्याच्यापाशी बघा ती दोन बकरे ती. आता हे गेल्या सुरेश बांचा बघा ती दोन बकरे ती, ती माझी दोन बकरे ती त्या तांबड्या शिर्डीजवळ. आणि अजून एक तांबडं बकरं आहे ते कुठं आडुशाला गेले ते काय दिसन झाले मला. ते पण एक तांबडं बकरं आहे, ह्या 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 बकऱ्यासारखंच बकरं आहे ते तांबडं मोठवाड. म्हणजे ती दोन बकरी आहे ती त्याच्याबरोबर ती देणार आहे मी. अशी पाच बकरी द्यायची आहे ती. आणि ती पाच बकरी दिली की मग माझ्याकडे एक पाट राहील, पाट शिल्लक ठेवायची आणि ती परत पाठवणीला पाट कोणाला. अवघा ते तांबडं बकरीचे का नाही तो ते आईजवळ चरते बघा, त्याच्या आईजवळ तो का ते आहे का नाही त्याचे म्हणजे तिच्या बाजूला चरते ते तांबडं बकरं ती. आणि ती द्यायची आहे ती एक. आणि बघा हे तांबडी इथं बारकं बकरं आहे. आता त्याच्या पुढे ती दोन आणि आणि बघा तिकडे दोन आहेत, ते बघा ती दोन चार आणि एक ब चार. अजून एक बकरं लाल कंट्याचं काळ्या कंट्याचं मोठं बकरं आहे ते तिकडे बसले वाटतं. अशी पाच बकरं आहेत ती द्यायची. ती पाच बकरीला बोलवायचं आहे त्यांना न्यायला संध्याकाळी.
अशा पद्धतीनं पाच बकरी द्यायची आहे ती. जर संध्याकाळी जर खाटीक आला तर त्याला ती पाच बकरी दाखवतो. आणि मग पैशाचं काय म्हणतो मी, सहा साडे माझं म्हणणं आहे की सांगताना त्यांना सात हजार रुपये सांगायचं, मग त्यांच्या डिपेंड्स करते कितीला बकरी मागतात. सहाच्या आत काय मी बकरी देणारच नाही. सहा शेवट शेवट सहा हजार आले तर देणार, नाहीतर त्याच्या खाली एक सकट बकरी देणार नाही. मला परवडत नाही सहा हजाराच्या आत पैसे आले तर. सहा हजारानं एक एक बकरं गेलं तर ती परवडते. बकरी आहे ती तीन साडेतीन चार महिन्याची बकरी असतील, देऊन टाकतो. आता जरा पैशाच्या अडचणी यायला लागल्या, मंडळीला दवाखान्यात न्यायला माझ्याकडे पैसे राहिले नाही ते. आता थोडंफार पैसे आहे ती, ते बी खर्च झाल्यावर मग परत कुणाला मागायचं असा प्रश्न येतो ना. असताना मला कशाला द्यायचं म्हणून ती बकरी विकून टाकणार आहे. लोकांचं देणं आहे माझ्याकडं कमीत कमी आठ ते नऊ हजार रुपये उरावा लोकांचं आहे, ते द्यायचं आहे. ते ते दिल्यानंतर मग माझं समाधान होईल बाकीच्या गोष्टीत. यासाठी ती बकरी देऊन टाकायची. मग त्या सुरेश भाऊ गेले आता बघा, शिरडा हा बकरी हाणायला बघा ते शिर्डी तिकडे दिसते का आता बघा, ते हाणते बघा त्या बकऱ्या दगड हाणायला गेले तिकडे. सुरेश बाप काय करताय? अगं आहे का कसं बोलते, कसं बोलणं बोलते बघा, व्हिडिओ करायला लागले कसं बोलणं बोलते बघा. आता तुम्हीच बघा कसं बोलणं बोलते, दाड्या करते म्हणते खोडक्या असते खोडक्या. अय खोडकावाल्यार खोडक्या कशाला बाबात घालायला का?
आणले नाही बायकोनं मला सकाळी गटुळं बांधून या.
अरे सकाळी आईनं आणले वाटतं गटूळ बांधून बापूर, सकाळी आईनं गटूळ बांधून आणले.
आमच्या उसातल्या मधल्या वावरातल्या.
हे असं चाललंय आता. ती पाच बकरी विकून मग त्याच्यानं काय दोन पैसे येतील त्याच्यावर जेव्हा आपले मंडळाला दवाखान्यात न्यायचे.
कटर
ती एकदा जर सरळी झाली तर परत परत ती सरळी झाली माझ्या मागे टेन्शन एक कमी होईल का नाही.
पडलेलं का नाही? सगळ्या बायकांनी आणलं ते गोळा करून.
आणि टेन्शन कमी झालं की
गाण्या कुठे येत त्या मधल्यावर?
बाई थोडा त्रास कमी होईल माझ्या पाठचा. आणि यासाठी धडपडायचं. पैसे एकटा जाऊ द्या गेले तरी पैशात दुःख नाही आणि त्यामुळं लय लोड घेत नाही. आता शिर्डी ही बकरी विकली की शिर्डी पटापटा फळतील. आता फळाचे बाकी म्हटलं की हे बघा हे बोकड बसले, हे जे आहे बाकी आहे फळायचे. आता मणी आज फळल्या बघा, ती मणी बी फळत्या. बोकड तिथं उभा राहिला पिस्तुल्या, मणी फळत्या. आता झुंकाटा बघा ते त्या साईडला दिसते का पा शिर्डी बघा ती तांबडं बकरं आहे, त्याच्या बाजूला एक शिर्डी आहे, ती माझी शिर्डी आहे. वाईट तब्येतीनं नुकसान आहे, ती फळल्या. आणि बाकी म्हणजे फळायचे बाकी अजून बोकडाच्या तिथंच बाजूला शिर्डी आहे, ती फळत्या.
शेरडांचे असे असे हळूहळू हळू हळूहळू जर गाब गेल्या तर मग परतच्या लॉटला मला टेन्शन यायचं नाही. आणि माझ्या महिन्याभरात अजून एक पाट येईल आता येईल म्हणजे. बापा आमचं टेन्शनमध्ये उभं राहिले. त्या गावातला आमचा तुराबाई होता, तुम्ही तुराबाईचं कधी नाव ऐकलं असलं तर त्या तुराबाईगत बापून एक पॅन्टाचा सोगा वर केलाय आणि एक पॅन्टाचा सोगा खाली अवघा दिसत असेल तुम्हाला बारके. ते पाट माझी चरत्या त्या सेम तुराबाई असाच असा आहे बघा तुराबाई. सायकलीचं तांगडं वर घ्यायचा, पांडल महाराजांनी खा खाली ठेवायचं. आता जवळजवळ याच्या नादात त्या बघा आल्या आल्या बघा दिसेल बघा आता तुम्हाला बापूचं पाय बघा बघा. आता त्या लाज काजनं आता मी म्हणतोय तुराबाई म्हणले कसं लगेच पॅन्ट खाली करते, दिसतं का तुम्हाला बघा किले खाली. अरे पक्का तुराबाई झालं तर पण आता ते आपलं लाज काजन आपली पॅन्ट खाली गेल्या त्यांनी. आता थोड्या वेळानं घरी जायचं आणि कोंडाची च्या काय दोन तीन पाट्या निघतील, लेंड्याची ठिकं भरले, शेणाची पाटी एक दीड निघल तेवढी आणून इकडे टाकायची आणि आणि रिलॅक्स राहायचं. आता बाद झालं. तुराबाईनं पॅन्ट अशा रीतीनं खाली केलेली आहे आणि शरडावर ध्यान ठेवून आणि आठवणीनं बघतात का वर सोगा बिगा राहिला काय त्याचा. आणि बसलेले आहेत बापू आमचे खाली. अजून खोडक्या गोळ्या करण्याचा जोरदार प्रयत्न चालू आहे आणि काय चार खोडक्या गावल्या काय लगेच घेऊन झालेल्या आहेत बॅगकडे ठेवायला. एका जागा खोडक्या करून परत थोड्या वेळाने येऊन परत त्या घरी घेऊन जाणार आहेत. घराच्या बाजूला शेरडा येते त्यांची. अच्छा के ए लबाड ए बापू जाऊया का काय? जर मित्रांनो या व्हिडिओमध्ये जर माझ्याकडनं काही चूक झाली असली तर क्षमा असू द्या आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. रामकृष्ण हरी, जय हरी.